नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर पुणे बाजार समितीचा पुणे मांजरी, पुणे खडकी, पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपण आज बघत आहोत. तर पुणे मांजरी बाजार समिती आहे, कांदा आहे लोकल, आवक एकशे सात क्विंटलची. तर कमीत कमी दर तेहतीसशे, सर्वसाधारण पस्तीसशे, तर जास्तीत जास्त दर गेला इथं चार हजार रुपये क्विंटल. तर कांदा होता उन्हाळी. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा आहे लोकल, आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार, सर्वसाधारण तीन हजार, तर जास्तीत जास्त दर मिळाला इथं तीन हजार रुपये क्विंटल. तर पुणे खडकी बाजार समिती आहे, कांदा लोकल, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर बत्तीसशे, सर्वसाधारण बत्तीसशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला पुणे खडकी बाजार समितीमध्ये बत्तीसशे रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती, कांदा आहे लोकल, तर कांदा आहे लाल, आवक आहे मित्रांनो इथे सोळा हजार चारशे क्विंटलची, तर कमीत कमी दर अठराशे, सर्वसाधारण अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे पुणे गुलटेकडीत अडतीसशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.